श्री ज्योतिबा देवाचा सरता रविवार पालखी सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. लाखो भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करून शेवटच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलं. आता ज्योतिबा देवाचा पालखी सोहळा चार महिने बंद राहणार असून खंडेनवमीला पालखी सोहळा निघणार आहे. ज्योतिबा मंदिरात सरता रविवार निमित्त सकाळी देवास पंचामृत व आमरसाचा अभिषेक घालण्यात आला. श्री ज्योतिबा देवाचं सरता रविवार उत्सव महापूजा बांधली. वैशाख महिना आणि मेची सुट्टीमुळे दर्शनासाठी भाविकांनी ज्योतिबा मंदिराबाहेरील ठाकरे भिटके गल्लीपर्यंत दर्शन रांगा लावल्या होत्या. कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात होता. सकाळी अकरा वाजता दुपारती सोहळा झाला. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत दुपारतीचं दर्शन घेतलं. दुपारी तीन वाजता अभिषेक करून ज्योतिबा देवाची सरदारी पगडी महापूजा बांधली. रात्री आठ वाजता महाघंटेचा नाद होताच श्री ज्योतिबाचे मुख्य पुजारी उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवकांच्या लवाजम्यासह देवाची पालखी सोहळा मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडला. आमदार विनय कोरे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, प्रभारी धैर्यशील तिवले, माजी प्रभारी दीपक मेहतर, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित जुगर, मानाचे गावकर उपस्थित होते. भाविकांबरोबर स्थानिक पुजारी समाजही मोठ्या प्रमाणात पालखी सोहळ्यास उपस्थित होता. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. नवीन कपडे परिधान करून स्थानिक पुजाऱ्यांनी साखर पेढे वाटले. घरोघरी आमरसाचा नैवेद्य करण्यात आला होता. स्थानिक पुजारी विष्णू सातार्डेकर, अंकुश सातार्डेकर, निवास शिंगे, रामदेश रामदास मिटके यांच्या रुद्र डेकोरेशनमार्फत पालखी सदरेवर आकर्षण आकर्षक कमानीची सजावट करून विद्युत रोषणाई केली होती. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.